पालकमंत्र्यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण संपन्न. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयात मुख्य ध्वजारोहण 9:15 वाजता संपन्न झाले आहे. ध्वजारोहण झाल्यानंतर पालकमंत्र्यांनी ओपन जीपमधून परेडची पाहणी केली. त्यानंतर पालकमंत्र्यांनी उपस्थित त्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देण्यासह जिल्ह्यातील विविध विभागांचा आढावा आपल्या भाषणातून मांडला. भाषण झाल्यानंतर विभागाच्या जवानांनी पालकमंत्र्यांसमोर परेडची सलामी दिली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पालकमंत्र्यांच्या उपस्थिती विभागात उल्लेखनीय काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर पालकमंत्र्यांनी उपस्थित लोकप्रतिनिधींसह नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने धुळे शहरातल्या विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी चित्तथरारक कसरती करण्यासह देशभक्तीपर सामाजिक विषयावर नृत्य सादर केले. काही नृत्य तर डोळ्याचे पारणे फेडणारे ठरले आहे. याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार रावल, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राम भदाने यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी, सरकारी विभागातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
राहून चित्रीकरण करायचं आहे असं जिल्हा प्रशासनाची विनंती आहे. माननीय मंत्री महोदय ध्वजारोहण करताना करिता जाताना.
RPI Shri Mukesh Mahule हे उत्कृष्ट पोलीस अधिकारी आहेतच, पण त्याचबरोबर अत्यंत सफल पोलीस माननीय मंत्री महोदय ओपन जीपमधून परेड निरीक्षण करतील आणि सोबतच परेड कमांडर राखीव प्रकल्प पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. यानंतर पोलीस अधीक्षक धुळे. सामाजिक, आर्थिक
सामाजिक, आर्थिक
व राजनैतिक न्याय
व राजनैतिक न्याय,
विचार, अभिव्यक्ती.
बेटे ने कई दिलों में इनकलाब की भावनाओं का बीज बोया है। खुश हो जा माँ।
माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, वलवाडी, तालुका धुळे यांचा सत्कार माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते होत आहे. खऱ्या अर्थानं हा त्यांचाही सत्कार आहे. त्यांच्या पाठिंब्याशिवाय हा सत्कार.
Police head constable Anil Suresh Sonar, police head constable आहे स्वप्नील भगवान थोरात आणि चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत जमीर आणि पिंजारी. यानंतर mobile forensic investigation van, police उपनिरीक्षक धनंजय मोरे, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत प्रकाश शिवनाथ भावसार.
यानंतर येत आहे वरुण कॅनॉन धुळे, कॉन्स्टेबल आहेत 100.
Police head constable Anil Suresh Sonar, police head constable आहे स्वप्नील भगवान थोरात आणि चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत जमीर आणि पिंजारी. यानंतर mobile forensic investigation van, police उपनिरीक्षक धनंजय मोरे, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत प्रकाश शिवनाथ भावसार.
यानंतर येत आहे वरुण कॅनॉन धुळे, कॉन्स्टेबल आहेत 100. अत्यंत शानदार पद्धतीनं मंचावरील मान्यवरांना मानवंदना देताना राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 6 धुळेचं पथक. प्लाटून क्रमांक 2 राज्य आपत्ती प्रतिसाद दल. प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक शंकर लक्ष्मण उकांडे, सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक सुधीर विश्वनाथ शिरसाट आणि मार्कर आहेत police head constable Gokul Dilip Bagul. महाराष्ट्रातल्या लाखो जीवांना जीवाचं बलिदान देणारं हे पथक आहे. खऱ्या अर्थानं या पथकासाठी मनापासून आपण सगळ्यांनी
असून जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून आपल्या देशाची लौकिक आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली, तर राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन झालं आहे. जिल्ह्यात लोकसभा व विधानसभा निवडणूक निष्पक्षपातीपणे पार पाडल्याबद्दल मी जिल्हा प्रशासनाचं अभिनंदन करतो. आपणास सांगण्यास अतिशय आनंद होतो आहे की मागील 20 वर्षानंतर प्रथमच आपल्या धुळे जिल्ह्यातील भूमिपुत्राला माझ्या रूपात जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी पालकमंत्री म्हणून लाभलेला आहे. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या सहकार्याने व माझ्या पालकमंत्री पदाच्या माध्यमातून मी आपल्या धुळे जिल्ह्यास अधिक विकासाच्या दिशेने पुढे नेण्यासाठी व अपूर्ण प्रकल्पांना गती देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. धुळे जिल्ह्याला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी सुलवाडे जामफळ कानोली उपसा सिंचन योजनेद्वारे तापी नदीचं पाणी जामफळ धरणातून आणून ते बंदिस्त नलिका वितरण प्रणाली या माध्यमातून शिंदखेडा व धुळे तालुक्यातील 54 गावांना भूमिगत पाईपलाईनद्वारे पुरवण्यात येणार आहे. बोरवीर ते नरडाणा रेल्वे मार्गाच्या भूसंपादनची प्रक्रिया आता प्रगतीमध्ये असून रेल्वे मार्गाचं काम वेगाने सुरू आहे. तर मनमाड मालेगाव धुळे इंदोर रेल्वेसाठी भूसंपादनासाठीची प्रक्रिया सुरू आहे. या रेल्वे मार्गामुळे मध्यम व पश्चिम रेल्वे जोडली जाणार असून जिल्ह्यातून जाणाऱ्या रेल्वे व राष्ट्रीय महामार्गाचं उपलब्ध होणाऱ्या दळणवळणाच्या सुविधामुळे जिल्ह्यातील औद्योगिक विकासाला चालना मिळून मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले.